थकीत शेतकऱ्यांनाच karjmafi, थकीत शेतकऱ्यांनाच सवलती, मग रेग्युलर वाल्यांनी काय पाप केलं, रेग्युलर वाल्यांनी काय सरकारचं घोडं मारलं? त्याचबरोबर कालपासनं ज्या थकीत कर्जासंदर्भातल्या बातम्या आहेत त्या सर्व दिशाभूल करणाऱ्या आहेत. आपण शेतकरी आणि सरकार यांच्यामध्ये आंदोलन, शेतकरी karjmafiची मागणी इथपर्यंत हा विषय सीमित राहण्याऐवजी या विषयाला वेगळे फाटे फोडल्या जात आहेत, शेतकऱ्यांची मनं विचलित केल्या जात आहेत. यातनं वेगळा जो हेतू आहे तो साध्य करायचा आहे आणि आंदोलनही होऊ द्यायचं नाहीये आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसायचे, अशा पद्धतीचा जो काही विषय चाललेला आहे त्याच्यावर आपण बोलूयात, जरा विषय क्लिअर करूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. अशा बातम्या पेरलेल्या आहेत की सरकारनं काय, केंद्र सरकारनं थकीत कर्जांच्या संदर्भातील एक पुनर्गठन पुनर्रचना संदर्भातली योजना आणलेली आहे. त्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अल्प मुदतीचं कर्ज हे मध्यम मुदतीपर्यंत, मध्यम मुदतीचं कर्ज हे लांबपर्यंत अशा पद्धतीचं लांबवता येणार आहे आणि त्यांना त्या योजनेच्या माध्यमातून कर्जाला त्या ठिकाणी कमी लागणार आहे. दुसऱ्या वर्षीपासून सामान्य दर लागू होणार आहे. अरे या 12 भानगडी आम्हाला नकोय, कशाला सांगताय हे? आम्हाला हे सांगा की हे महायुती सरकारचं देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा, आणि त्या पद्धतीने आम्ही आंदोलन केलेलं आहे. आम्हाला ते बाकी काही माहित नाही, आमचं थकीत आहे, आमच्यावर किती कर्ज आहे आणि त्याचं किती व्याज होतंय याचं शेतकऱ्याला घेणं देणं नाही. शेतकऱ्याला एवढंच समजतंय की सरकारनं आम्हाला karjmafiचा शब्द दिलाय, सरकारनं आम्हाला आश्वासन दिलंय, आम्ही आंदोलन केलंय, आम्ही उपोषण केलंय, सरकारनं आम्हाला 30 जूनची तारीख दिली, त्यानुसार सरकारनं कार्यवाही करायला पाहिजे, अन्यथा परत एकदा शेतकऱ्यांचा आगडोंब या रस्त्यावर उतरण्यासाठी सज्ज व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांचा दबाव गट निर्माण व्हायला पाहिजे. या फालतूच्या भानगडीत पडायचं नाही, आम्हाला बँकेतही जायचं नाही, पुनर्रचनाही करायची नाही, पुनर्गठनही करायचं नाही. आम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड पद्धतीने सांगायचं म्हणजे तर आमचा जो हेतू आहे किंवा आमचं जे स्टँड आहे ते क्लिअर आहे आणि ते असं आहे की सरकारनं karjmafiचा शब्द दिलाय आणि ते सरकारनं आश्वासन पाळलं पाहिजे, अन्यथा सरकारला रस्त्यावर आम्ही फिरू देणार नाही. हीच ती भूमिका प्रत्येक शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकरी नेत्यांना, प्रत्येक शेतकरी कार्यकर्त्यांना घेतली पाहिजे. या बाकीच्या गोलगोल गोष्टीमध्ये आम्हाला फिरू नका आणि आम्हाला त्यात अडकायचं सुद्धा नाहीये. आणि हीच भूमिका सगळ्यांनी घेतली पाहिजे, हीच भूमिका शेतीसाठी काम करणाऱ्या, शेतीसाठी व्हिडिओ करणाऱ्यांनी घेतली पाहिजे, या मताचा मी आहे. त्यामुळं तुमच्या आमदारांना, खासदारांना, तुमच्या नेत्यांना एकच विचारा की 30 जूनच्या karjmafiचा विषय काय झालेला आहे, कुठपर्यंत आलेली आहे, किती लाखापर्यंत होणार आहे, सरसकट होणार आहे, कोण त्याच्यामध्ये बसणार आहे, थकीतचं काय आहे, रेग्युलर वाल्यांचं काय आहे. आणि हे सांगतात की आरबीआयच्या गाईडलाईन प्रमाणे वगैरे, असं काही नाहीये. सरकारनं ठरवलं तर रेग्युलर वाल्याला सुद्धा karjmafi करता येते आणि थकीत वाल्याला सुद्धा करता येते. आपण शेतकरी म्हणून एक आहोत, आपली जात एक आहे आणि त्यामुळे आपली मागणी सरसकट karjmafiची असली पाहिजे आणि ती घेऊन आपल्या सगळ्यांना आपले आपले मतभेद विसरून रस्त्यावर उतरून या सरकारला नाकीनऊ आणावं लागेल आणि लढावं लागेल. हे या देशाला लढून मिळालेलं स्वातंत्र्य आहे, या देशाला भीक म्हणून स्वातंत्र्य मिळालेलं नाही. त्यामुळं या देशानं सांगितलंय की तुम्हाला तुमचा आवाज बुलंद केल्याशिवाय तुमचा हक्क मिळणार नाही. आणि म्हणून कर्जमाफी घ्यायची असेल तर परत एकदा एल्गार करण्यासाठी सज्ज व्हा, कारण की हे गोल गोल फिरवायला लागलेले. तुमचं मत काय हे कमेंट्स मध्ये सांगा. शेती माती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या शेतकऱ्यावरच्या अन्यायाला वाचा फोडणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.